गेल्या दहा वर्षांपासनं सरकार हे केवळ पायाभूत सुविधा निर्माण करण्यामध्ये लक्ष देत आहे, पण जसं रोजगार निर्मिती असेल, नवीन रोजगार, नवीन तरुणांना काय रोजगार दिला गेला पाहिजे, त्याच्यावरती हवं तसं इम्प्लिमेंटेशन अजूनपर्यंत झालेलं नाही आहे.
गोल्डबद्दल आपण बोलतच आहोत, त्याची किंमत दिवसेंदिवस खूपच वाढत आहे, त्याची किंमत पण कमी झाली पाहिजे.
शेतीचे जे रासायनिक खत आहे, हे आहे, याच्यातही थोडी म्हणजे सबसिडी म्हणा किंवा सवलत मिळण्याची गरज आहे.
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन एक फेब्रुवारीला देशाचा महत्त्वाचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. आरोग्य, बेरोजगारी, महागाई, शेतकऱ्यांचे प्रश्न आजही सामान्य नागरिकांसमोर उभे आहेत. अशा परिस्थितीत या बजेटकडून नागरिकांच्या काय अपेक्षा आहेत जाणून घेऊयात. ताई, उद्या बजेट आहे, बजेटकडून काय अपेक्षा आहेत?
हम्म. आपल्या घरगुती ज्या वस्तू आहे, ज्या आपल्या नेहमीच्या गरजेच्या वस्तू आहे, त्यांची किंमत कमी झाली पाहिजे. आणि जसं आता गोल्डबद्दल आपण बोलतच आहोत, त्याची किंमत दिवसेंदिवस खूपच वाढत आहे, त्याची किंमत पण कमी झाली पाहिजे. आणि अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्याची किंमत भरपूरच वाढत आहे आणि ते सामान्य लोकांना परवडणारी पण नाही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहे, यांची किंमत कमी झाली पाहिजे. आणि पेट्रोल, डिझेल ह्या गोष्टी आता तर खूपच महत्त्वाच्या आणि गरजेच्या गोष्टी आहेत. ह्या गोष्टी सर्वसामान्य लोकांना परवडणाऱ्या नाही आहेत. तर ह्या गोष्टीवर सुद्धा सरकारने लक्ष दिलं पाहिजे आणि ह्या सामान्य लोकांना परवडतील अशा भावामध्ये त्या गोष्टी म्हणजे या लोकांनी त्याची किंमत ठेवायला पाहिजे. आणखी आता बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या खूपच महाग आहेत, ज्या परवडणाऱ्या नाही आहेत. त्या गोष्टी यांनी त्याच्यामध्ये काहीतरी सुधारणा करून लोकांना परवडेल अशा भावामध्ये त्यांनी त्या गोष्टी करायला पाहिजे.
बजेटकडून तर सर्वसामान्य मा नागरिकांना महागाईपासून थोडासा दिलासा मिळाल मिळण्याची गरज आहे. आणि शेतीचे जे रासायनिक खत आहे, हे आहे, याच्यातही थोडी म्हणजे सबसिडी म्हणा किंवा सवलत मिळण्याची गरज आहे आता. <clears throat> आणि रोजगार वाढण्याच्या दृष्टीनं काही सरकारने योजना राबवल्या पाहिजे, त्यासाठी काही तरतूद करण्याची गरज आहे. आणि अन्नधान्य वगैरे तर सरकारकडून मिळतच आहे, त्याच्यामुळे तेवढं नाही, पण थोडी महागाई जे वस्तू आहे त्या स्वस्त झाल्या तर सामान्य नागरिकांना दिलासा मिळेल, त्यांचं राहणीमान सुकर होईल.
बजेटकडून इलेक्ट्रॉनिक वाहनं अजून स्वस्त व्हायला पाहिजे अशी अपेक्षा आहे, कारण की त्याच्यामुळे एन्व्हायरमेंटवर ते सुद्धा परिणाम होत असतो. सध्या दिल्लीतले जे हवामानाचा जो प प्रकार आहे, तिथे जे प्रॉब्लेम चालू आहे प्रदूषणाचा, त्याच्यावरती उपाय म्हणून इलेक्ट्रॉनिक वाहनं स्वस्त व्हायला पाहिजे.
आहेत?
नोकरदाराच्या जर म्हणा सर्व्हिस यांच्या, तर थोडंसं इन्कम टॅक्समध्ये जर रिबेट दिलं तर बरं होईल. पण शेत पण बेसिकली रिबेट न देता जर का हा शेती व्यवसाय जो आहे किंवा बाकी आपला ज्याला म्हणतात स्टार्टअप वगैरे अशा याला जर काही एनकरेज केलं तर that will be better.
आतापर्यंत जे बजेट झाले त्यावरून तुम्ही स- म्हणजे अ, सहमत आहात का?
सहमत म्हणजे काय की दरवर्षी काहीतरी बजेटची हे वाढते, लिमिट वाढते आणि तुमची जी टॅक्स लायबिलिटी आहे तुम्ही त्याच्यामध्ये त्या लायबिलिटीच्या याच्या आतमध्येच असता, त्याच्यात तुम्हाला मी आपल्यासारख्या माणसाला विशेष फरक पडत नाही. टॅक्सची जी लिमिट आहे, इन्कम टॅक्स लिमिट, ती कमी करण्यापेक्षा जर का काही म्हणजे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर जर वाढवलं, ज्याच्यामुळे नवीन लोक जे आहेत ज्यांना जे स्टार्टअप करू शकतील आहे त्यांना त्याच्यामुळे जर रिबेट दिलं तर बिझनेस जास्त डेव्हलप होईल, असं माझं पर्सनल मत आहे. नुसती टॅक्स लिमिट कमी करून काही फायदा होत नाही. प्रत्येक वेळेस कमी करतात किंवा वा म्हणजे वाढवतात, त्याच्यामध्ये लोक त्याच्या त्या याच्यामध्ये येतात, बरोबर त्या स्लॅबमध्ये येतात, पण त्याच्यामुळे बाकीच्या गोष्टीवर असा काही फारसा परिणाम होत नाही. काही विशिष्ट लोक त्याच्यामध्ये खुश असतात. तर ते करण्यापेक्षा जर का बाकीच्या गोष्टी आहेत, जसं मिडल क्लास, हा जसं कार्तिक म्हणा, मिडल क्लास म्हणा, किंवा काही नवीन जे स्टार्ट त्यांना काही रिबेट देऊन काही बाकीच्या गोष्टी जसं त्या केलं तर जास्त बेटर होईल.
गेल्या दहा वर्षांपासनं सरकार हे केवळ पायाभूत सुविधा निर्माण करण्यामध्ये लक्ष देत आहे, पण जसं रोजगार निर्मिती असेल, नवीन रोजगार, नवीन तरुणांना काय रोजगार दिला गेला पाहिजे, त्याच्यावरती हवं तसं इम्प्लिमेंटेशन अजूनपर्यंत झालेलं नाही आहे. शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजना अजूनपर्यंत तळागाळापर्यंत पोहोचण्यामध्ये कुठेतरी अपयश आलेलं आहे. तर अर्थसंकल्पामध्ये याची जी तरतूद असते की शासनाच्या योजना असतील, रोजगार असतील, आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी सर्वसामान्य लोकांना काय पावलं उचलल्या गेली पाहिजे, त्याचं इम्प्लिमेंटेशन, त्याच्यावरती या अर्थसंकल्पामधली जी तरतूद आहे ती योग्य ठिकाणी लागायला हवी.
देखिए, बजट में हम लोग एक्सपेक्ट करते हैं जो कि मिडिल क्लास लोग, पहले तो उनका जो क्या बोलते हैं टैक्स रिलैक्सेशन, ये उसको बढ़ाया जाए. और सेकंड चीज़, और जो क्या बोलते हैं, जो ओल्डेस्ट पीपल है हमारे इंडिया में, उनके लिए कुछ और कुछ बेहतरीन कुछ स्कीम्स और कुछ किया जाए तो वो अच्छा रहेगा. और जो यंग पीपल्स है उनके लिए जॉब क्रिएट किया जाए. और इंडस्ट्री जितना भी है हमारा इंडस्ट्रीज है, स्मॉल स्केल इंडस्ट्रीज ये और मीडियम स्केल इंडस्ट्रीज, उनके लिए जितना भी स्कीम्स निकल रहा है अपना क्या बोलते हैं इनकम टैक्स का, तो उनके लिए भी कुछ और बढ़ाया जाए. और फॉरेन कंपनी के लिए भी क्या बोलते हैं, हमारे जितना भी फॉरेन कंपनी है, इम्पोर्ट हो रहा है, तो उनके ऊपर जो टैक्स का बर्डन जो है उनके ऊपर ज़्यादा बढ़ा जाए, ताकि हमारा जो पर कैपिटा इनकम देश का और ग्रोथ हो.